श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये नरक चतुर्दशी ही एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सुरू होईल आणि वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी संपेल. तर उदया तिथीनुसार नरक चतुर्दशी ही वीस ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी लवकर अभ्यंग स्नान म्हणजेच तेलाने स्नान करणे शुभ मानले जाते आणि सायंकाळी यमराजासाठी दिवा लावला जातो. तर सोमवती अमावस्या वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजीच येत आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान, दान आणि पूर्वजांना तर्पण करणे विशेष महत्त्वाचे आहे. एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होईल ते वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध या दिवशी केला होता, त्यामुळे हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. अकाली मृत्यूपासून वाचवण्यासाठी या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी उठून अभ्यंग स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने टाकून स्नान केल्याने सौंदर्य आणि आरोग्य प्राप्त होते. सायंकाळच्या वेळी यमराजाच्यासाठी दिवा लावायचा असतो. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. असं केल्याने या दिवशी स्नान, दान, पूर्वजांना तर्पण केल्यामुळे आयुष्यात आनंद येतो, शुभफळ प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि शंकराची पूजा केली जाते. तर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला एक नारळाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होताना आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर कर्ज फिटेल, शत्रू संपेल, महादेवाच्या कृपेने वर्षभर घराची भरभराट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नरक चतुर्दशी, ज्याला रूप चतुर्दशी आणि काली चतुर्दशी असेही म्हणतात, अशी मान्यता आहे की या दिवशी श्रीकृष्णाची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. या दिवशी आपण भगवद्गीतेतील पंधरावा अध्यायाचं आवर्जून पठण करावं. याला छोटी दिवाळी असं देखील म्हटलं जातं आणि त्यानंतर दिवाळीची समाप्ती ही भाऊबीजेला होत असते.
तर या दिवशी पृथ्वी तलावरती असणारी जी काही सकारात्मक ऊर्जा आहे तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत असते. या ऊर्जेमध्ये आपण जर काही प्रभावी उपाय किंवा काही प्रभावी सेवा जर केल्या तर त्याचं संपूर्ण जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व देण्यात येतं आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी असे मानले जातात. नारळाला आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. नारळामध्ये भगवान श्री विष्णू, ब्रह्मदेव आणि शंकर यांचा त्रिदेवांचा आशीर्वाद असतो. कोणत्याही पूजेची ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्या ठिकाणी नारळाला विशेष प्राधान्य देण्यात येतं. नारळाचे उपाय केल्यामुळे घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यात मदत होत असते. नारळामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत ना तर त्या नष्ट करण्याचं काम हे नारळ करत असतं. अमावस्या तिथीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला, बघा तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तुमचा पैसा हा खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर वाईट शक्ती किंवा वाईट दोष जे आहेत तर ते घराला लागलेले असेल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्तीच्या संबंधीच्या असेल, अशा तुमच्या इच्छा जर पूर्ण होत नसेल आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण कुठेतरी ग्रहांचा परिणाम हा तुमच्या जीवनावरती होत असेल, घरामध्ये खूप भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत असेल, खूप कष्ट करून सुद्धा घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कुठे ना कुठे प्र अनेक प्रकारच्या ज्या काही संकट आहेत तर त्याचा सामना आपल्याला करावा लागत असेल, अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत, अनेक दुःख आहेत, घरामध्ये शांती, एकोपा अजिबातच नसेल, सतत पती पत्नीमध्ये भांडण होत असेल, ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत तर त्यासाठी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे किंवा ही प्रभावी जी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. या उपायासाठी आपल्याला एक नारळ जे आहे तर ते लागणार आहे. आता जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी नारळ असेल पण ते जर पूजेमध्ये वापरलेलं किंवा कोणाकडनं आलेलं नारळ असेल तर असं नारळ आपल्याला चालणार नाही. आपल्याला न वापरलेलं नारळ जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा कोणाकडनंही आलेलं नसलेलं नारळ जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यापेक्षा तुम्ही एखादं छान विकत नारळ जरी खरेदी करून आणलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये ज्यावेळेस लक्ष्मी घरामध्ये येत असते त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता या उपायासाठी आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. घरामध्ये कुठेही धूळ मिट्टी माती राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण देवी लक्ष्मी या त्याच घरात येतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, ज्या घरामध्ये स्वच्छता असते अशाच घरामध्ये देवी लक्ष्मी प्रवेश करत असतात. त्यामुळे सर्वात प्रथम स्वच्छता करून घ्यायची आहे आणि प्रदोष काळामध्ये म्हणजेच पाच ते सात तास जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. कारण अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो वीस ऑगस्टला दुपारी साडेतीन वाजता होणार आहे आणि एकवीस ऑगस्टला अमावस्या संपणार आहे. त्यामुळे साडेतीन नंतर तुम्ही कधीही हा उपाय रात्री बारापर्यंत करू शकता. एक स्वच्छ नारळ घ्यायचा आहे, जटावालं, देवघरासमोर एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नारळ एखाद्या प्लेटमध्ये वगैरे ठेवायचा आहे. त्यानंतर त्या नारळावरती चार ते पाच कापूरच्या वड्या ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, जर साधा असेल तर साधा ठेवू शकता. चार ते पाच साधा कापूरच्या वड्या ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहे. नारळ प्लेटमध्ये ठेवत असताना जे नारळाची शेंडी असते तर ती देवांकडे करायची. नारळाकडचा जो गोल भाग असतो तर तो आपल्या साईडला होईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचं आणि त्यानंतर दिव्याच्या साहाय्याने एक कापूर प्रज्वलित आपल्याला पर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जे कापूर आपण नारळावरती ठेवलेले आहेत ना तर त्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर जोपर्यंत हे कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे बसून सेवा करायची आहे. तर कोणती सेवा, तर तुम्हाला तिथे जय श्री माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत राहायचा आहे जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत. आता कापूर तुमचा व्यवस्थितपणे जळाला, शांत झाला की त्यानंतर ते नारळ जे आहे तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात किंवा ते तसंच घरामध्ये तुम्ही ठेवू शकतात. पुढच्या अमावस्येच्या वेळेस सेम अशाच पद्धतीने तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, खूप छान खूप प्रभावी उपाय आहे. तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. अमावस्येच्या दिवशी हा कर्पूर होम जर तुम्ही केला तर वाईट शक्ती ह्या नष्ट नक्कीच होतात. असा हा प्रभावी उपाय करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.